हा होय होय.
नमस्कार नमस्कार.
कविता ताईनं तुम्हाला नमस्कार नमस्कार घातला, पण कविता ताईनं बसू बसून घर जाळलं बघा.
कशाचं म्या घर जाळलं आता तुमचं?
ती बाबा आला पिल्ली घेऊन दारावर की लगी म्हणल्या पिल्ली लय भारी दिसते ती बघा, लय गोड दिसते ती बघा, घ्या.
गंडलो आव पावपिल्या त्या काय नाही खरं, उगाच्या उगं घ्यायला लावली वाटली.
नऊ डझन पिल्ली घेतली बघा.
नव घेऊ द्यावं, पण ह्यांचा कलरच राहीना ना, डुप्लिकेट लागली आपल्याला.
मित्रांनो यांचा कलर पण राहीना. आणि ह्या बघा ही पिल्ली.
रान बहिरी येतील काय तवा ह्या गाई ह्या गाई ह्यांना खाया टाकलेलं कळतंय का काय का काय ह्या गाई असं लय लय म्हणजे लय गंडलो आम्ही.
आणि काय बघा तीन महिने झालं पिल्ली सांभाळतोय, पण पिल्ली काय छटकाची बी होईना ती.
हे मित्रांनो असं दारात काय लर घेऊ नका बरं का. मी गंडली ती गंडली, तुम्ही तर गंडू नका. माणूस ती लय गोड गोड बोलला, गोड बोलूनच आम्हाला गंडवून गेला.
आणि आमच्या इथं शेजापाजाऱ्यांनी बरीचशी अशी घेतली होती, मी सगळ्या परिसरात घेतली बरं का त्याकडून पिल्ली,
हा घेतली आम्ही, घेतली मामाने घेतली म्हणून शेजाऱ्यांनी पण आमच्या घेतली.
पण त्यांची पिल्ली मेली राव, एक दोन एक दोनच राहिले त्यांचं.
लय गंडलो आम्ही, गोड झार बोलला.
आणि आमची तर काय तीस राय पंचवीस एक पिल्ली आहे ती बघा मित्रांनो.
हा काल दोन मेले ती टाकून दिली ती काल. काय नाही उगाच उभा राहते ती मरती ती या, दोन तीन गुटक्या हाणते ती की मरते ती या. त्यांना काय बरडा टाकती या,
आणि काय यांचा काळा तांबडा कलर तर बघायला राहिला नाही बघा, सगळं पांढरंच दिसायला लागले.
पांढरं शिपटच झालं सगळं. आणि ती बाबा तर म्हणला कुठलं कोलकाता पिलू आहे म्हणला, चांगलं लगेच मोठं होतंय. आणि त्यानं काय नाही आम्हाला
तीन महिन्यात अंड घालेल म्हणला होता, तीन महिन्यात दोन छटकाची पिल्ली झाली नाही ती.
अंडी खावा आता, अंडी खावा
तुम्हालाच लय आशा होती, ती बाबा गोड गोड बोलला,
होईल वाटलं होतं काय तर होईल वाटलं म्हणून शिना घेतलं.
हा होईल होईल गोड गोड, ते गेला चुना लावून आपला पैसा घेऊन निघून.
काय करायचं, पैसा घेऊन गेला आव गंडवून आपल्याला. खऱ्याचा काळच राहिला नाही व गंडवा गंडवी झाली म्हणून तर पाऊस पाणी पडना, ही दुष्काळ पडायला लागला, अशी गंडवायला लागली माणसं एकामेकाला.
हम्म
काय करायचं हो, पैशासाठी माणूस काय पण लागलाय करायला व खोटच सगळं, खरं काहीच नाही.
आता पाऊस
आ त्या बाबाने जर गोड बोलला नसता मलाच दया माया आली, म्हणला लेकर बाळा हाय ती, मग ह्यांना म्हणलं घ्यावं डोक्यावर घेऊन डालग फिरताय म्हणलं घ्या असू द्या. काय चुना लावूनच गेला ती आम्हाला. रोज त्या पिल्यासाठी मी खाती. बोल ना व ह्यांचं, बाईनं घर बसलं घर जाळलं, घर बसलं घर जाळलं, बाईनं पिली घ्यायला लावली. आता काय तर होईल म्हणून मी घ्यायला लावली, मला काय माहित आहे डोंबाळा असा होतोय. औ त्याला रोज खाया टाकायचं, रोज पाणी पाजायचं, रोज सकाळचं कोंडायचं, सांजचं कोंडायचं. औ एक काम नसली महाग हायवी. हे अजून उरा उराला वाय गोळा आणून ठेवला नाही. ती आपली बघा आता मी दिशी कोंबडी बसवली, ती टेन्शन नको असल्याच, ही घ्यायची नाही ती असली कधी सुद्धा. ती आपल्या घर बसल्या खुडूक कोंबड्या झाल्या बसवलेली ती लय अंगी लागते ती, दिवसाला तीन चार गांडी निघाला ती अंगी लागते ती. की लईची आशा केली लय पण नाही थोडं पण नाही.
काय
खावा की अंडी आता गोळा करा की नसते तुम्ही.
तुम्ही खावा घे.
असू दे लय अंडी तीन महिन्यात अंडी देते ती.
पण मी किती का पण घेईन म्हण ना, तुम्हाला बाहेरचं माहित आहे कसं असतंय कसं नसतंय, तुम्ही कशाला घेतली?
हम्म. हम्म. तेव्हा ऐकलं का? अगं नको, अहो राहू दे हो, त्याला बी लेकर बाळ आहे ती, गरीब आहे हो, बाव चालत आलंय हो, लय इवाळतंय हो, असू द्या आपला कुठं तर त्याला हातभार लागली. हे हातभार लावला काय?
कशाचं ते बाबानं गोड बोलला आवाज दागाबाज निघलं बाबा तीन काय तवा.
हजार रुपये बावा एका झटक्यात घेऊन गेला.
हजार रुपये ह्यांच्या कामाचं दोन तीन दिवसाचं आलेलं बाबा म्हणलं काय तर आपल्याला पण होईल आणि त्याचं पण होईल. झालं ह्यांची दोन तीन दिवसाची हाजरी बाबा घेऊन गेला एका सेकंदात. आणि तीन महिने झालं मी ह्याला जपती तर या जावा काय छटकाचं पण नाही काहीच नाही. तेव्हा ही पिलू तुम्हाला एक काढून जाऊ. तेव्हा ही एकाला काढाय गेलं
त्याचा पाय एका अडकलाय, दिसतोय का?
ही येते तीच व बाहेर दिसलंय मला. तेव्हा ही हा काय ह्याचं काय उपयोग आहे, त्यापेक्षा ही तळ्यात नेऊन सोडून दिली तर तिकडं जगतील इथं.
हा मग असं कर, तुम्हाला हजार रुपये दे, तळ्यात सोडून दे ना तिकडे वाड्यात सोडून दे.
हा वैताग आला ह्याला, रोज ही मोठी पण होईना ती. आ आणि ह्याच्या चोच्या तर मोठ्याच्या मोठ्या टोच्या हाणती ती बार. आ काय नाही वय मित्रांनो, काय सुद्धा उपयोग झाला नाही पिली घेऊन शिना, लय तोटा झाला माझा.
तेव्हा मित्रांनो ह्यांच्याकरता असा भग भग भरडा बरडून आणलाय.
आ काय नाही उपयोग,
एक पायलीचा भरडा हापश्या झाला तेवढा राहिला नाही, संपला बघा. मोठं मोठं कण तेवढं इचून हाणती ती आणि बारकं बुकटं पायानं ढकलून देते ती.
बारकं खात नाही ते. ते पण बळ बघायला लागली ती माझं व ती रोज मला मालक बोलल खवळल, त्याची वाट बघते ती गाय कोण आणतवाय. आ काय तर
आणि जसे पिल्ली पाणी ठेवल, पाण्यात ह्यांच्या आंघोळ्या झाल्या की ह्यांचा कलर बदललाच बघा.
बदलला, ओरिजिनल कलर मोहर आलाच बघा. अजिबात दारात पिली आली तर घेऊ नका.
कितीतरी दादाने आम्हाला सांगितलं होतं पिल्ली घेऊ नका, ही पिल्ली त्या जातीची नाही ती.
सांगितलं तर लय दादांनी माझ्या सांगितलं होतं कमेंट मध्ये पिली चांगली नाही ती अशी तशी, बरेचशीच त्यांची नाव काहीतरी घेतली होती. पण काय माहित आहे व ही असली निघती ती ती कधीच नाही. पहिल्यांदा घेतलाय त्याचा या भाव केला आणि या या भाव असला दाट होऊन बसला. काय करायचं
चांगलाच केला या भाऊ तुम्ही.
म्या काय काय करता केला असू द्या हो, काय तर माणूस होईल म्हणून शिनाच करतय, परपंचाला हातभार लागल म्हणूनच करत.
मग
माहित होतं असलं.
अहो तुम्ही आता माझ्या प्रपंचाला तर लय हातभार लावला बघा.
आता काय
बिल्लाच मीटर लावला नाही तुम्ही.
नाही तुम
होतं खिशात आपल्या, तुम्हाला नोटा दिसत होत्या म्हणून तुम्ही बकाक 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 घालवून टाकले.
मित्रांनो, त्या दिवशी त्यांचा पगार आलता आणि चुकी होते त्या माझ्याकडनं पण त्या दिवशी झाली. घ्या म्हणलं, मला काय माहिती असली डुप्लिकेट निघते ती, तर ही पिली आम्हाला डुप्लिकेट लागली ती. तुमच्या परिसरात जर ही पिली असली आली डालग्यात घेऊन येतोय बाबा बघा, अजिबात घेऊ नका. गंडवलं बिचाऱ्यानं आम्हाला.
काय राव ह्यांनी शेज धरली पटापट दिवसाला दहा दहा बारा बारा एकाच झटक्यातच.
झटक्यातच जाते.
आता ह्या बघा मित्रांनो, ह्यात एक ह्या बघा हे पांढरं गण आहे उभा राहिले बघा, डोळं झाकून उभा राहते बघा.
उभारलंय दिसलं हो ही पुढचं ही जातेच बघा, राहत नाही.
तेव्हा हे ते उभा राहिले बघा, पाक पक फिक गळाटले गत ते आता डोळं झाकतंय बघा तेव्हा ती.
हो ही हो ही हात जरी घेतला वर, हो इथं, हो इथे, हो ही अशा टोचा हाणती लई येडे इथे जाते ह्यांच्या. हे आमच्या गळा बाय गांडोळ कोंबड्या कुणाला ऐकत नाही. ते दिशी दिशी ती दिशी केलंय कशाला? माणसं दिशी, कोंबड्या दिशी, हे डुप्लिकेट घेऊन शिना फसलू बाई. हम्म
असू द्या की, काय तर काम नव्हतं म्हणून काम लागलं की, आणि तुम्ही लावलं की
केलं जा केलं झालं, त्याची भरपाई मी करून भरून तुम्हाला देतीच की. बसू दे की आता ही कोंबडी. हा
बसवली त्याला पण आमचंच पैसे गेले तर बघा मित्रांनो. घरची कोंबडी होती पण अंडे आणाय गेले की.
तीच म्हणत होतं कापून खातू कापून खातू, मित्रांनो मी कापू दिली नाही खाऊ दिली नाही. तीच कोंबडी खुडूक झाली, तीच कोंबडी मी एकोणीस अंड्यावर बसवली. आता त्याच काय तर ह्या दोन चार दिवसात पिली निघतेली बघा, काय तर होईल का नाही सांगा बरं.
होय होय, त्याला अजून परत औषधं आली, त्याला अजून खाया आलं ही.
देशीला औषध नसतं, देशीला काय सुद्धा नसतं. देशी कोंबडीला पिली निघाली की उकंडऱ्यात बांधली की किडा मुंगी खामशीना तिची ती कोंबडी जाताना करते. आणि त्यातली एक कोंबडी हवा ही राहिली तर रोज कापू दे कापू दे म्हणतात.
आणि ही बी कुडूक झाली बघा नेहमी अर्धी, नुसतं टॉक टॉक करते ना रानमाळ पळतंय.
नेहमी टॉक टॉक नुसतं करतय, बस नाही ती बसलं की बसवणार आहे त्याला पण. तेव्हा पळतय टॉक टॉक नुसतं टॉक टॉक करतय व बस नाही ती, बसलं की त्याला बसवती बघा.
तेव्हा कशी करते हाय. पहिल्या चोवीस पिल्ल्यातल्या दोन कोंबड्या राहिल्या बघा, सगळ्या एकूण कापून खाऊन पिऊन.
नव्हतं तवा आलं गिरायक,
आणि ही पण कापायच्या होत्या, कारण काय ही लोकांच्या धानात जात होत्या दररोज भांडणं येण्यापेक्षा मित्रांनो ती इकलेल्या कापलेल्या बऱ्या म्हणून ती संपवायचा विषय होता, पण हिनं कापू दिल्या नाही त्या.
मी काप म्या नाही कापू दिल्या. कसं आहे बाईला लागते त्या कोंबड्या, मला कोंबड्याशिवाय जमत नाही. माझ्या भरलेली ही दोन जाळे होत्या कोंबड्या, एक एक दोन दोन बसवलेल्या. तर आता जाऊ द्या, बसवलेल्या बसवल्या निघतेल्याच ती दाखवती. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये.